नाही, उद्देश असा आहे की सणासुदीचे दिवस आहेत, गणपतीचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि जसं आपण आपल्या घरामध्ये गणपती येणार म्हणून आपण स्वच्छता करतो, सजवतो, तसं लातूर शहर पण आपलं घर आहे आणि मग त्या हिशोबानं आपलं लातूर शहर सध्या कसं आहे, घाणीचं साम्राज्य आहे, कचऱ्याचे ढीग आहेत आणि मग अशा वातावरणामध्ये गणपती लातूर शहरात कसे येतील असा प्रश्न आहे. आता लक्ष्मी येणार आहेत, आपल्या इथं सरस्वती मातेचा आशीर्वाद आहे, आपल्या इथं आपल्या लातूरला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं. आता लक्ष्मी येणार आहेत, लक्ष्मी कशी नांदेल आपल्या लातूर शहरामध्ये असल्या अस्वच्छतेच्या वातावरणामध्ये? आणि म्हणून आम्हाला वाटलं की आता आम्ही सगळंच केलंय. आम्ही 2 वर्षामध्ये 20-30 आंदोलनं केली. गांधी चौकामध्ये त्या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन केलं, महापालिकेच्या दारामध्ये कचरा टाकला, सगळ्यांना निवेदनं देऊन पाहिली, पण जैसे ते आहे. प्रत्येक वर्षी आपण गणपतींचं स्वागत कचऱ्यामध्ये जर करत असू तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव काय? आणि जर इथल्या आमदारांची भूमिका जर अशी असेल, कारण ते आता सध्या संविधानिक पदावरती एक मेव व्यक्ती आहे लातूर शहरातले जे आहेत आणि म्हणून त्यांची जबाबदारी असल्या कारणानं म्हणतोय की जर त्यांना असं वाटत असेल की 2 वर्षापासून आपली सगळी जनता कचऱ्यामध्येच सगळे सणसुदी सण साजरा करते, मग ह्याच्यापेक्षा वाईट काय? मग आम्हाला वाटलं आता बोलून काय फायदा राहिलेला नाहीये, आपणच आता रस्त्यावरती उतरावं, आपणच स्वच्छता करावी आणि हीच गणरायांना आरती असणार आहे. म्हणून मी सगळ्याच गणेश मंडळांना, सगळ्या नागरिकांना विनंती करतो, आता आपण राम भरोसे, आता पर्याय राहिला नाही, आपणच आता ही सगळी स्वच्छता हातात घ्या, आपणच कामाला लागा, ह्याच्याशिवाय आपलं शहर स्वच्छ होणार नाही.